अरे वा, माझा कलाकार कामाला लागला वाटतं. काय रंगवत आहेस? हे बघ आई, मी आंबा रंगवतोय, पिवळा आणि थोडा हिरवट पण. मस्त. पण जरा बघ, टेबलावर ठेवलेलं लाल फळ कोणतं आहे? सफरचंद आहे आई. खरंच? तू खातोस का सफरचंद? हो आई, रोज खातो. वा, आता परत आपलं चित्र पूर्ण कर. पान रंगवायचं ना? हो, हिरव्या रंगाने पान रंगवतोय. बघ बघ, हे काय आहे? किती रंगाचे मणी आहेत? 1, 2, 3. निळा, लाल आणि पिवळा. छान. आणि आता रंगकाम परत पूर्ण करायचं ना? हो, आता सूर्य रंगवणार, केशरी आणि थोडा लाल. तू तर छान लक्ष देतोस आणि एकाच वेळी 2-3 गोष्टी सांभाळतोस. आई, हे खेळासारखं आहे. मला खूप मज्जा आली.